आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येऊ शकतात, अमोल मिटकरींचा गौप्यस्फोट. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपूर्वी ajitpawar आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा जोर धरत होती. या चर्चेनंतर आता ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा जोर धरते. दोन्ही नेत्यांची वक्तव्ये चर्चेत आहेत. महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय, तर मी मातोश्रीवर चाललोय असं गुगली rajthackeray यांनी टाकल्याचं पाहायला मिळालंय. या दोन्ही नेत्यांच्या एकीचे चर्चा सुरू असताना राष्ट्रवादीचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी देखील दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेवर भाष्य करताना तो निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं म्हटलं होतं. तर सध्या देश महत्त्वाचा आहे, एकत्र येण्याचं पुन्हा ठरवू असं म्हणत युद्धजन्य परिस्थितीचा संदर्भ सुप्रिया सुळेंनी दिला आहे. राज्यात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू असून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा मागे पडली आहे. मात्र राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी यांच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे rajthackeray एकत्र येण्यावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. पांडुरंगाची इच्छा असली तर बहीण भाऊ आषाढी एकादशीपर्यंत एकत्र येऊ शकतात असा गौप्यस्फोट मिटकरी यांनी केला आहे. दहा तारखेला पक्षाच्या मेळाव्यापर्यंत वाट बघा, मेळाव्यात मोठे संकेत मिळण्याचे सूतोवाच मिटकरींनी केले आहेत.
अनेक दिवसापासून दोन्ही पवार एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे.
आजचा एकादशीचा दिवस आहे, ते आम्ही पांडुरंगावर सोडलेला आहे. पांडुरंगाच्या मनात जे असेल ते नक्कीच होणार.
Bureau report, S B N Marathi, Akola.